नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल काहीतरी गोडा थोडासा म्हणजेच आज आपण नारळाच्या वड्या बनवून घेणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आता आपण ही इथे कढई ठेवलेली आहे चांगली तापण्यासाठी आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. आपण त्यामध्ये आता तूप घेणार आहोत. हा आपण इथे गावठी तूप घेतलेला आहे. गावठी तूप कसा बनवायचा ह्याची लिंक आपल्या मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे या व्हिडिओच्या, आणि आपल्या RP recipe या चॅनलवर ही रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपण इथे तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. तूपसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. आपण त्यामध्ये आता हा बारीक खिचलेला खोबरा घेतलेला आहे. खोबरा चांगला बारीक खिचून घेतलेला आहे. ते ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. पहा, आपण इथे सर्व खोबरा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपण इथे एक अख्खा नारळ घेतलेला आहे खिसून. आता तो आपण चांगला तुपामध्ये मिक्स करून घेऊयात. खोबरा आपल्याला तुपामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून. पहा, आपल्याला थोडाच लालसर करायचा आहे, एकदम सुद्धा लालसर करून नाही घ्यायचा. नॉर्मली तुपामध्ये एकदम गरम होईपर्यंत, म्हणजे थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं हा भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये साखर घेतलेली आहे. आपण इथे ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील वड्या तर तुम्ही जास्त साखरसुद्धा घेऊ शकता. आता आपण इथे एका अख्ख्या नारळासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण चांगली आता मिक्स करून घेऊयात. साखर आता आपण खोबऱ्यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण आपल्याला साखर खोबऱ्यामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे साखरेचे त्याच्यामध्ये कण राहता कामा नये, असे आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे खोबऱ्यामध्ये साखर. आता आपण ह्यामध्ये दूध ओतून घेऊयात. आपण आता इथे जेवढी साखर घेतली तेवढंच दूध घेणार आहोत. दूधसुद्धा आपण इथे अर्धी वाटीच घेतलेलं आहे. आपण इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता दूधसुद्धा आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आपला हा जो दूध घेतलेला आहे आपण, जो जिथपर्यंत खोबऱ्यामध्ये मिक्स होत नाही, पूर्णपणे आटत नाही, तिथपर्यंत आपल्याला गॅस आपला चालूच ठेवायचा. आता आपण हे मंद गॅसवर थोडा टाईम ठेवून देऊयात.
आपण आता मंद गॅसवर याला चांगले एक उकळ देऊन घेऊयात. दुधाला चांगली उकळ आलेली आहे. आता आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला दूध चांगलं आटून द्यायचं आहे, म्हणजे एकदम असं घट्ट असं होईपर्यंत, म्हणजे आपल्याला वड्या करायला सोपं जाईल. आता आपण ह्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात. हे आपण इथे काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे. हे यामध्ये अर्धे ॲड करूयात, अर्धे नंतर वड्या केल्यावर त्यावर ॲड करून घेऊयात. हे पहा, आपण इथे वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करतोय. ह्यांनासुद्धा चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे ड्रायफ्रूट्सने थोडीशी चवसुद्धा वाढेल, म्हणून आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. अजून आपल्या नारळाच्या वड्यांना टेस्ट वाढवण्यासाठी आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे, म्हणजे चांगली अशी टेस्ट येऊन जाईल. पहा, आपण इथे वेलची पूडसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर पूर्णपणे ऑप्शनल आहे वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स. आपण इथे टेस्ट वाढवण्यासाठी म्हणजे आपण इथे टेस्ट वाढवण्यासाठी ॲड केलेला आहे. आपण इथे टेस्ट वाढवण्यासाठी ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड ॲड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर पूर्णपणे ऑप्शनल आहे. चला, आपला इथे पाकसुद्धा असा तयार झालेला आहे चांगला. दूधसुद्धा आपला इथे आटलेला आहे पूर्णपणे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे सारण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण यामध्ये आपलं सारण काढून घेऊयात. त्यासाठी पहिले आपण त्यावर तूप लावून घेणार आहोत. हे आपण तूप घेतलेलं आहे, ते आपण चांगलं ताटाला लावून घेणार आहोत. आपण ही जी प्लेट घेतलेली आहे, तुम्ही कोणतंही भांडं घ्या, त्या भांड्याला पहिलं तूप लावून घ्या, म्हणजे आपलं वड्या असतात ते खाली चिटकणार नाहीत. कारण त्या चिकटल्या तर मग त्या निघताना मग पूर्ण त्याची वडी तुटून जाते. त्यामुळे आधी आपण हा तूप लावून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये सारण टाकून घेऊयात. आपण सारण आता यामध्ये ओतून घेऊयात. हे सारण आता आपण चांगलं दाबून घेऊयात, म्हणजे आपल्या चांगल्या वड्या होतील. गरम असल्यामुळे आपण हाताने नाही दाबत, नंतर परत हात भाजेल.
आपण या कालथ्यामध्येच या वड्या दाबून घेतलेल्या आहेत. पहा, म्हणजे आपला हातसुद्धा भाजायला नको आणि पूर्ण चौकोनी अशा आपण या वड्या दाबून घेतलेल्या आहेत. आता आपण या सुकवून घेऊयात पंख्यावर 10 ते 20 मिनटं, म्हणजे त्या कडक होऊन जातील. आता आपण जे उरलेले ड्रायफ्रूट्स ठेवलेले ते आपण ह्यावर आता टाकून घेऊयात, म्हणजे आपल्याला वड्यांवर छान असं दिसतील आणि वड्यासुद्धा आपल्या छान दिसतील. हे पहा, आपण इथे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. परत एकदा आपण आता वरून प्रेस करूयात. आपल्या इथे अक्षय तृतीया निमित्त नारळाच्या वड्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.